Hello students, I am Professor Neeta Fulchand Gaikwad. Welcome back in our free education channel English Master. My dear, my all dear students, आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत in today's session let's learn class eight Marathi textbook. Class eight म्हणजे इयत्ता आठवीचं जे बालभारतीचं मराठी टेक्स्टबुक आहे. लेसन नंबर टू, पाठ क्रमांक दोन, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. चला तर मग सुरुवात करूयात. माझ्या देशावर माझे प्रेम आहे हा जो पाठ आहे याचे लेखक आहेत यदुनाथ थत्ते. यांचा जो काल आहे तो आहे एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. यदुनाथ थत्ते हे एक प्रसिद्ध लेखक, संपादक, पत्रकार, बालसाहित्यकार, चरित्रकार इत्यादी होते. तसेच बत्तीस वर्षे त्यांनी साधना या साप्ताहिकाचे संपादन केले. कथा, कादंबऱ्या, बालसाहित्य, चरित्रे, लेख, अनुवाद अशी त्यांची सुमारे शंभरच्या आसपास पुस्तके प्रकाशित आहेत. या पुस्तकांपैकी विनोबा भावे, आपला मान आपला अभिमान, साने गुरुजी जीवन परिचय, यशाची वाटचाल, आपला वारसा, समर्थ व्हा संपन्न व्हा, रेश्मा, प्रतिज्ञा ही अतिशय लोकप्रिय पुस्तके होती जी आहेत जी यदुनाथ थत्ते यांनी लिहिलेली आहेत. तर आजचा जो हा पाठ आहे, दुसरा पाठ तुमच्या इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकातला माझ्या देशावर माझे प्रेम आहे, हा प्रस्तुत पाठ प्रतिज्ञा या त्यांच्या पुस्तकातून घेण्यात आलेला आहे. या पाठ्यपुस्तकातील प्रतिज्ञेच्या तिसऱ्या वाक्याचा आशय या पाठात उलगडून दाखवला आहे. प्रतिज्ञा म्हणजे काया वाचा मनाने केलेला संकल्प. प्रतिज्ञेतील प्रत्येक शब्दामागे संकल्पाचे बळ असते. आपण जे म्हणतो ते आणि तेच आपल्याला करायचे आहे असा दृढ विश्वास या शब्दांमधून व्यक्त होतो. या पाठाच्या संवादात्मक शैलीमुळे प्रतिज्ञेतील शब्दांचा अर्थ सहजपणे आपल्या मनापर्यंत पोहोचतो. चला तर मग पाठाला सुरुवात करूयात. ही आपण जे पाठाचे लेखक आहेत यदुनाथ थत्ते यांच्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहिली. तर आता मूळ पाठाला सुरुवात करूयात. इथे पहा, हे जे शिक्षक आहेत आपल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधत आहेत शाळेच्या बाहेर. ही शाळेचा आवार आहे. शाळेच्या ग्राउंडमध्ये हे विद्यार्थी, चार विद्यार्थी तुम्हाला इथे उभारलेले दिसतील आणि शिक्षक त्यांच्याशी बोलत आहेत. तर यांच्यामध्ये काय कम्युनिकेशन चाललंय, काय संवाद चाललाय तो पाहूयात. मी एकदा शाळेत गेलो होतो. शाळेची प्रार्थनेची वेळ होती. मुले पुस्तकातील प्रतिज्ञा म्हणतायत हे पाहून मी सुखावलो. मुले प्रार्थनेहून परतली. मी मुलांना विचारले, तुमच्या देशावर तुमचे प्रेम आहे काय? बेसिकली जी आपण प्रतिज्ञा शाळेमध्ये म्हणतो की माझे माझ्या देशावर प्रेम आहे, ठीक आहे, भारत माझा देश आहे आणि माझ्या माझ्या देशावर प्रेम आहे. तर इथे मुलाला प्रश्न काय पडलाय की खरंच तुमचा तुमच्या देशावर प्रेम आहे का? मुले म्हणाली त्याला प्रत्युत्तर देत, अलबत आपल्या देशावर प्रेम न करणारे आम्ही करंटे थोडेच आहोत. मी विचारले, तुम्ही देशावर प्रेम करता म्हणजे काय करता? तर आता बघूयात पुढील संवादामध्ये काय त्यांचं कम्युनिकेशन झालंय. मुले आश्चर्याने पाहतच राहिली. त्यांना असा प्रश्न कधीच कोणी विचारला नव्हता. आता तुमची आई तुमच्यावर प्रेम करते, तर मुलं म्हटले हो हो करते तर. त्यानंतर पुन्हा त्या मुलाने प्रश्न विचारला, प्रेम करते म्हणजे काय करते? त्यावर मुलांनी उत्तर दिलं, आमचे पालनपोषण करते, आम्हाला वाढवते. मग देशावर प्रेम करायचे तर तुम्ही काय कराल? देशाचे पालनपोषण करू, गौरव वाढवू, असं उत्तर मुलांनी दिलं. पण देश म्हणजे काय? आता यावर मुलांचं उत्तर बघा. देश म्हणजे देशातील सर्व लोक आणि देशावर प्रेम करणे एक वेळ एक वेळ सोपे, पण देशबांधवांवर करणे अवघड होय ना? तेव्हा मुले म्हणाली, हो हे खरे आहे. भारतावर प्रेम म्हणजे आपल्या भारत भूमीवर प्रेम आणि भूमिपुत्रांवरही प्रेम. आपल्याकडे काही लोक नुसते भूमीवर प्रेम करतात आणि काही लोक नुसते भूमिपुत्रांवर प्रेम करतात. म्हणजे आता म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय दिलं बघा. देशावर प्रेम करायचे तर भूमी आणि भूमिपुत्र दोघांवर प्रेम हवे होय ना? बरोबर आहे मुले म्हणाली. आता इथे जे शिक्षक आहेत त्यांनी हा प्रश्न विचारला की देशावर प्रेम करायचे तर भूमी आणि भूमिपुत्र दोघांवर प्रेम हवे होय ना? त्यावेळेस मुले म्हणतात बरोबर आहे. एक मुलगा त्यावेळेस म्हणतो, भगत सिंह, राजगुरू, कुर्बान हुसेन हे फासावर गेले, ते देशावर खरेखुरे प्रेम करत होते. मी विचारले, ते खरेच आहे, पण आता त्यांच्यासारखे प्रेम करायचे तर देश पुन्हा गुलाम व्हायला हवा. आपल्या देशावर प्रेम असते ते फक्त आपत्काळी असते की नेहमी असायला हवे? म्हणजे कुठली जर अशी क्रिटिकल सिच्युएशन आली किंवा नॅचरल कॅलॅमिटीज आहे किंवा पॅन्डेमिक सिच्युएशन आहे, फॉर एक्झाम्पल आता आपण कोविड नाईन्टीनच्या या पॅन्डेमिक सिच्युएशन मध्ये आहोत. या सिच्युएशन मध्ये आपल्यामध्ये जे भक्तिभाव म्हणजेच आपल्यामध्ये जे आपल्या भूमिपुत्रांविषयी किंवा आपल्या बंधू आणि भगिनींविषयी जे प्रेम आहे ती भावना उफाळून येते. मग यावर लेखक म्हणत आहेत की का म्हणजे आपत्कालीन परिस्थितीच का ओढवायला हवी? त्यावेळेस त्यावर एक मुलगा म्हणाला, नेहमीच करायला हवे, आपल्यावर प्रेम दाखवायला संधी मिळावी म्हणून संकटांना आमंत्रण थोडेच द्यायचे. एकदा पंडित जवाहरलाल नेहरू निवडणुकीच्या दौऱ्यावर होते. आता इथे पहा, शिक्षक त्यांना सांगत आहेत की एकदा पंडित जवाहरलाल नेहरू निवडणुकीच्या दौऱ्यावर होते. लोकांनी त्यांची गाडी अडवली आणि भारत माता की जय असा गगनभेदी घोष त्यांनी केला. त्यावर पंडित नेहरू गाडीतून खाली उतरले आणि भारत माता की जय म्हणजे काय ते त्यांनी त्या लोकांना प्रश्न केला. चर्चा करत करत भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक ही गोष्ट त्यांनी लोकांना समजावली. आता देशावर प्रेम करायचे म्हणजे जात, धर्म, वंश, भाषा हे वरवरचे भेद विसरून सर्वांवर प्रेम करायचे. यातून तुम्हाला एक समजतंय का मुलांनो, की जेव्हा तुम्ही सर्वजण शाळेमध्ये एकत्र येता, कुठल्या एका कम्युनिटीमध्ये तुम्ही एकत्र असता, जेव्हा तुम्ही एखाद्या ठिकाणी एकत्र असता, तेव्हा तुम्ही ऍज अ फक्त ह्युमन बीइंग, माणूस म्हणून एकमेकांना ओळखा. जात, धर्म, वंश, भाषा याच्यावर भेदाभेद करू नका. एका मुलाने मला अडवून प्रश्न केला, पण प्रेम करायचे म्हणजे काय? आता इथे बघा, शिक्षकांना अडवून जो प्रश्न करण्यात आलाय म्हणजेच आपल्या लेखकांना की पण प्रेम करायचे म्हणजे काय? त्यावर त्यांनी उत्तर दिलं, मी म्हणालो, म्हणजे उत्तर काय आहे बघा की प्रेम करायचे म्हणजे दुसऱ्याचे दुःख पाहून ओल्या डोळ्यांनी त्याच्या मदतीसाठी धावून जायचे आणि दुसऱ्याला आनंद झाला की आपणही आनंदात आनंदित व्हायचे. इथून एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा तुमचा कोणी मित्र असेल किंवा कोणी इतर तुमच्या ओळखीतली व्यक्ती आहे किंवा अनोळखी व्यक्ती आहे, जेव्हा त्या व्यक्तीला मदतीची गरज असते तेव्हा तुम्ही त्याला मदत करायला हवी, ना की त्याला प्रॉब्लेम मध्ये बघून तुम्ही आनंदाने हसायला हवं. इथे म्हणजे प्रेम करायचे तर अश्रू आणि हास्य यांची भाषा आपल्याला आली पाहिजे. हास्य आणि अश्रूंची भाषा, हास्य आणि अश्रू यांची भाषा ही जागतिक भाषा आहे. महात्मा गांधीजींनी काय म्हणाले होते माहित आहे? यावर आता आपले लेखक काय म्हणतायत की हास्य आणि अश्रू यांची भाषा आपल्याला जागतिक भाषाच म्हणायला हवी. आणि महात्मा गांधी याच्यावर काय म्हणाले होते ते सांगत आहेत की महात्मा गांधीजी म्हणाले होते, प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही, प्रेम हे सक्रिय पाहिजे, तसेच सुबुद्धही हवे. पण शांततेच्या काळात देशावर प्रेम करायचे म्हणजे काय? आता याचा याचं उत्तर आपण पाहूया. त्याचं उत्तर शिक्षकांनी दिले किंवा लेखकांनी की शांततेच्या काळात प्रेम करण्याचे कितीतरी मार्ग आहेत. म्हणजे देशाच्या नवनिर्माणासाठी रचनात्मक काम करणे म्हणजे देशावर प्रेम करणे होय. हातात झाडू घेऊन गावाची शास्त्रीय पद्धतीने साफसफाई करणे म्हणजे देखील देशावर प्रेम करणेच होय. कोणतेही काम करताना आपल्या मनात असा विचार आला पाहिजे की माझ्या या वागण्याचा परिणाम देशावर आणि देशवासियांवर काय होईल. सो इथे विद्यार्थ्यांना तुम्हाला एक गोष्ट लक्षात येतेय का की तुमच्या वागण्याचा जो परिणाम आहे तो इतरांवर होतोच. म्हणजेच काय की तुम्ही जेव्हा चांगलं वागाल त्याचा चांगलाच परिणाम होईल आणि वाईट वागाल त्याचे वाईट परिणाम. मग आपल्याला चांगलं आणि वाईट यापैकी काय निवडायचंय तर फक्त चांगल्या गोष्टी निवडायच्यात. आपल्या पोटापलीकडे पाहायला शिकल्याखेरीज माझ्या देशावर माझे प्रेम आहे असे आपल्याला म्हणताच येणार नाही, हे अत्यंत खरं आहे. खरे म्हणजे कोणतीच गोष्ट लहान किंवा मोठी नसते हे तुम्ही लक्षात घ्या. या पाठातून तुम्हाला अतिशय सुंदर असे विचार प्रदान केलेले आहेत, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न लेखकांनी केलाय की कोणतीच गोष्ट लहान किंवा मोठी नसते, कोणीही उच्च किंवा नीच नसतो, तर सर्वजण समान आहेत. ज्या संदर्भात आम्ही ते काम करतो तो संदर्भच त्या गोष्टीला लहान किंवा मोठे बनवत असतो. म्हणजेच काय तर स्वार्थी वृत्तीने केलेले मोठे काम लहान असते आणि निस्वार्थी वृत्तीने तुम्ही केलेले कोणतेही लहान काम असू दे ते काम नेहमी मोठे असते, हे लक्षात ठेवा. संत कबीरांचे नाव तुम्ही ऐकले आहेत की नाही विद्यार्थ्यांनो? हो, तर विद्यार्थी म्हणतायत हो ऐकले आहे ना. त्यावर आता आपले लेखक म्हणतायत ते शेले विणायचे इतर विणकरांसारखेच, पण देशासाठी हे सनंग विणतो आहे अशा भावनेने विणायचे आणि म्हणून ते अपूर्व असायचे.
आपण शिकतो आणि अध्यापक शिकवतात. वर्गात काय होतं की अध्यापक शिक्षक शिकवतात आणि विद्यार्थी शिकतात. परीक्षेत चांगले मार्क मिळावेत म्हणून शिकवलेले आणि मुले सज्ञान व्हावीत म्हणून शिकवलेले यात फरक असेल की नाही आता तुम्हीच सांगा. जेव्हा शिक्षक तुम्हाला पाठ्यपुस्तकातला कोणता एक धडा किंवा एखादी कविता शिकवतात तर त्याचा तुम्ही मतितार्थ जाणून घेऊन त्याच्यामध्ये चांगले मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करावा, हा एक त्याच्या पाठीमागे उद्देश असतो. बट त्याचबरोबर कोणताही पाठ किंवा कोणतीही कविता तुम्हाला शिकवत असताना त्यातून तुम्ही चांगलं काहीतरी म्हणजेच आपण असं म्हणूया की चांगल्या गोष्टी तुम्ही घ्यायला हव्यात आणि त्याप्रमाणे कृती करायला हवी, हा एक हेतू असतो. आता इथे विद्यार्थी म्हणतात फरक तर असायला हवा, म्हणजेच कसा तो फरक दाखवलाय की हॉटेलात आपण खातो आणि घरी आईने बनवलेला पदार्थ आपण खातो, त्यात काही फरक आपल्याला जाणवतो. यावर विद्यार्थी म्हणतात आईच्या प्रेमाची चव त्या पदार्थात मिसळलेली असते ना. म्हणजेच काय की हॉटेलमधलं जेवण कितीही खा परंतु घरी जाऊन आईच्या हातचे दोन घास जरी खाल्ले तरी पोट भरून जातं, कारण त्यामध्ये तुमच्या आईची माया असते. अमुक वजनाचा हात अमुक गतीने पाठीवर धप धप करू लागला की आपल्याला जे जाणवेल ते आणि आईने पाठीवर शाबासकी दिली त्यात अंतर आहे की नाही. यावर मुलं म्हणतात आईची शाबासकी ती आईची शाबासकीच, यंत्राने तसे केल्याने ते समाधान कुठले मिळते. तेव्हा देशाच्या आणि देशबांधवांच्या प्रेमाने आपण जे करू त्याची गुणवत्ता निश्चितच वेगळी असेल विद्यार्थ्यांनो. ही जाणीव नसल्याने अनेक अडचणी आणि गैरसोयी आपणच निर्माण करत असतो. एस टीच्या रेल्वेच्या कामगाराला त्याचप्रमाणे प्रवाशालाही जर खरोखर आपल्या देशबांधवांबद्दल प्रेम असेल, आस्था असेल तर गाड्या घाण राहतील का? खरंच खूप महत्वाचा प्रश्न आहे. जर आपलं म्हणून आपण केलं, राईट, जर आपलं म्हणून आपण केलं, आपण आपलं स्वतःचं घर अस्वच्छ ठेवतो का, घाण ठेवतो का? नाही. त्याचप्रमाणे हीच जी भावना आहे आपलेपणाची ती तुम्ही कामाच्या ठिकाणी सुद्धा वापरा, जेणेकरून जे घाण घुण जी असते ती कुठेच तुम्हाला दिसणार नाही. देशावरच्या आपले प्रेम प्रत्येक बारीक सारीक गोष्टीत दिसून आले पाहिजे विद्यार्थ्यांनो. म्हणजे मोठे प्रश्न उभे राहतील तेव्हा तर प्रेम आपण दाखवूनच देतो. अर्थात असे प्रश्न जीवनात एखाद्या वेळी आले तर येतात, पण छोटे प्रसंग रोजच येत असतात. आपले देशावरील आणि देशबांधवांवरील प्रेम प्रकट करण्यासाठी संकटांना निमंत्रण देण्याची गरज नाही, तर जेव्हा संकट नसतात तेव्हा सुद्धा तुम्ही एकमेकांना मदत करायला हवी. आता हे सगळं जे बोल आहेत आपल्या लेखकांचे, हे जे काही बोल आहेत मुले शांतपणे ऐकत होती. देशावर प्रेम म्हणजे देशबांधवांवर प्रेम. ज्यांना देशबांधवांवर प्रेम करता येत नाही त्यांचा देशावर प्रेम करण्याचा काही अधिकारच नाही. सारे विश्व प्रेमाने कवेत घ्यावेसे वाटले तरी जवळचे त्यांनाच आलिंगन देता येते. म्हणजेच काय, जरी तुम्हाला खूप काही करण्याची इच्छा आहे परंतु जे तुमच्या समोर आहे त्याच्या त्याच्या त्या बाबतीत तुम्ही अगोदर आत्मविश्वास बाळगा, समाधानी व्हा. त्याप्रमाणेच यच्चयावत मानव मात्रावर प्रेम करायचे म्हटले तरी शेवटी देशबांधवांवर प्रेम करणे शक्य असते.
म्हणजेच काय की प्रेम कधीही निष्क्रिय राहू शकत नाही. प्रेमात अपार अशी संवर्धक शक्ती असते आणि ती ओळखूनच खरा धर्म या कवितेत साने गुरुजींनी काय म्हटले आहे का? खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. अशा या खऱ्या धर्माच्या उपासकालाच खऱ्या अर्थाने असे म्हणता येईल की माझ्या देशावर माझे प्रेम आहे. खरोखरच आपल्या देशावर आपले प्रेम असते तर आपली गावे अशी मलमूत्राने वेढलेली दिसली असती का? म्हणजेच आपण काय करतो की घरा घर स्वच्छ करतो आणि घरातला कचरा नेऊन आपण उकिरड्यावर टाकतो, परंतु त्याच कचऱ्याची जर योग्य प्रकारे विल्हेवाट लावली तर तो कचरा उकिरड्यावर पण दिसेल का? तर हा विचार सगळ्यांनी करायला हवा. आपले डोंगर उघडे बोडके दिसले असते का? बरोबर आहे की नाही? सस्य श्यामला माता असे काय फक्त राष्ट्रगीतातच घोषवायचे की ती भूमी सस्य श्यामल व्हावी म्हणून आपला घाम गाळायची तयारी ठेवायची? देशावर प्रेम करायचे तर देशाचे आजचे चित्र बदलण्यासाठी कंबर कसायला हवी आणि सुरुवात आपणच करायला हवी. आपण जर समोरच्या व्यक्तीकडे बघत बसलो की नाही अगोदर त्याने करू दे मग मी करेल, तरी ती तो जो बदल आहे तो कधीच घडणार नाही. स्वतःपासून सुरुवात करा, तुमचं बघून दुसरे प्रेरित होऊन काम करायला लागतील. म्हणजेच काय की माझ्या देशावर माझे खरेखुरे प्रेम असेल तर तो प्रदूषणाच्या कचाट्यात गवसू नये यासाठी मी खटपट करायला नको. इथली हवा, पाणी, निसर्ग बिघडवून टाकल्यामुळे आपल्या देशावरील आपले प्रेम सिद्ध होईल काय? अर्थातच नाही होणार. त्यामुळेच प्रदूषण करण्यापासून आपण आळा घातला पाहिजे. ही जी आपली भारतभूमी आहे ती सुजलाम सुफलाम आहे असे म्हणत असतानाच तिची सुफलता आपल्यावरच म्हणजेच आपल्याच हातात राहणार आहे हे कसे विसरता येईल? म्हणजेच काय की कष्ट करणाऱ्याला फळ मिळत नसेल आणि फळाची इच्छा धरणाऱ्याला कष्ट करावे लागत नसतील तर त्या भूमीला सुफला म्हणता येईल का विद्यार्थ्यांनो? अर्थातच नाही. म्हणजेच माझ्या देशावर माझे खरेखुरे प्रेम असेल तर वंदे मातरम गीतात जो आदर्श सांगितला आहे तो वास्तवात यावा यासाठी धडपडण्याची प्रेरणा आपल्याला मिळाली पाहिजे, बरोबर की नाही? आपण जात, धर्म, वंश, भाषा यांना निमित्त करून आपसात भांडत राहिलो तर ते भारत मातेला रुचेल काय? देशावर आपले प्रेम असेल तर सर्व समाज घटकांना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि आपलेपणाची हमी आपल्याला देता आली पाहिजे. शेवटी देशावर प्रेम म्हणजे भूमीवर प्रेम आणि भूमिपुत्रांवरही प्रेम ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. भूमिपुत्रांवर ज्यांना प्रेम करता येत नाही त्यांच्या भूमीवर प्रेम करणे हे एक प्रकारचे ढोंगच होईल, बरोबर की नाही? म्हणजेच वंदे मातरम गीतात जे चित्र शब्दांकित झाले आहे ते वास्तवात यावे म्हणून धडपड करत राहणे आणि सर्व भूमिपुत्रांना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि आपलेपणा याचे आश्वासन देणे यालाच आपण म्हणतो देशावर प्रेम करणे होय. सो I hope की तुम्हाला या पाठा थ्रू मी जे काही अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला आहे तो तुमच्यापर्यंत योग्य प्रकारे पोहोचला आहे. I hope you'll get all the information correctly and my all dear students. So आपण लवकरच भेटूया नेक्स्ट लेक्चर मध्ये. तोपर्यंत do like, share, subscribe our channel. Thanks a lot for your love and support to our English Master channel. आपल्या व्हिडिओजला तुमचं जे काही प्रेम मिळत आहे, जो काही प्रतिसाद मिळत आहे, त्याच्यामुळे I am really appreciating your love and support, so keep supporting. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वतःची काळजी घ्या आणि परिवाराची काळजी घ्या. लवकरच भेटू नवीन लेक्चरमध्ये. आणि अगोदरचा कविता जी आहे, क्रमांक एक ची जी कविता आहे तुमची, तर त्या कवितेची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देते खाली, त्याच्यावर क्लिक करा आणि पहिली कविता अभ्यासा, त्यानंतर दुसरा धडा. तर लवकरच भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत take care, thank you so much and bye.